Gondiya जिल्ह्यात गणखेरा ते सिलेगाव 5.5 किमीच्या डांबरीकरण व सिमेंट रस्त्याच्या मागणीला घेऊन आज गोरेगाव तिरोडा विधानसभा क्षेत्राचे आमदार विजय रहांगडाले, जिल्हा परिषद अध्यक्ष पंकज रहांगडाले व गावकरी यांनी 3 कोटी 11 लक्ष रुपयांच्या रखडलेल्या रस्ता बांधकामाला घेऊन ठिय्या आंदोलन केले. एका वर्षापासून सदर रस्ता हा प्रलंबित असल्यामुळे कनिष्ठ अभियंता व डेप्टी अभियंता या 2 दिवसात निलंबित करण्याची मागणी आमदार विजय रहांगडाले यांनी केली आहे. तर 2 महिन्यात संपूर्ण रस्ता पूर्ण करून देणार असे लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात यावे. मात्र सत्ताधारी आमदार व जिल्हा परिषद अध्यक्षांचा रस्त्यावर बसून आंदोलन करण्याची जर वेळ येत असेल तर लोकप्रतिनिधीच्या अधिकारावर वचक राहिला नाही असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. तर येत्या विधानसभे निवडणुकीला घेऊन आमदारचा हा सिंसटबाजी तर नाही ना, असाही प्रश्न उपस्थित होतो. तर मागील एका वर्षापासून आमदार गप्प का बसले हा देखील प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे.
सडक योजनेच्या अंतर्गत खाडीपार ते बोरगाव रस्ता आणि सिलेगाव ते गणखेरा रस्ता दोन्ही रस्ते मंजूर करण्यात आले. ऑक्टोबर 2023ला ह्यांच्या वर्क ऑर्डर मिळालं. जानेवारीमध्ये आम्ही त्याचं भूमिपूजन केलं, पण ज्या कंत्राटदाराला काम गेलं त्यांनी काम सुरूच केलं नाही. काही दिवस काम सुरू केलं आणि फक्त 3.5 किलोमीटर जो रस्ता जवळजवळ 16 किलोमीटर आहे दोन्ही रस्ते मिळून 3.5 किलोमीटर WBM केलं आणि CD वर्कचे जे काम होतं ते केलं आहे. पूर्ण रस्ता त्यांनी 16 किलोमीटर खोदून ठेवला आहे आणि त्यामुळे लोकांना एवढा त्रास होतो ज्याच्या त्रासाबद्दल आपण बोलू शकत नाही. आणि लोकांच्या मनात आमच्याप्रती आक्रोश निर्माण झाला की आमदारामुळे हे काम होऊ शकलं नाही. आम्ही वारंवार डिपार्टमेंटच्या बैठकी घेतल्या, ठेकेदाराच्या बैठकी घेतल्या, त्यांना सांगितलं की लवकर करा, लवकर काम सुरू करा, पण ते ठेकेदारांनी डिपार्टमेंटच्या माध्यमातून त्या कामाला सुरुवात करण्यात आली नाही. आम्ही ह्याची तक्रार बांधकाम मंत्री महोदयांच्याकडे केली, त्याचबरोबर गिरीश महाजन साहेबांकडे केली आणि त्यांच्या सीलासुद्धा केली, पण त्यांच्यावर ह्या प्रकारची कारवाई झाली नाही. पण त्यांची सूचना त्यांनी दिली की लवकर काम सुरू करण्यात यावं. आज सर्व गावकऱ्याचे लोक, गावातील लोक ह्या परिसरातील इथं जमा झाले आणि मी सुद्धा ह्या उपोषणाला बसलो की जोपर्यंत तुम्ही एक टाईम बाउंडेड प्रोग्राम लिहून देत नाही की एका महिन्यामध्ये आम्ही एवढं काम करू, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही आहे. आज कार्यकारी अभियंता इथं आले, माझी सी साहेबांशी बोलणी झाली, AC madam आहे त्यांच्याशी बोलणी झाली. त्यांना सांगितलं की ऑक्टोंबर 30पर्यंत हा काम पूर्ण झाला पाहिजे. तो त्याचबरोबर ज्यामुळे ज्यांची चूक आहे, ज्या ज्युनियर इंजिनियर असो, डेप्टी इंजिनियर असो, यांची 100% जबाबदारी असते की त्यांनी काम करून घ्यायला पाहिजे. त्यांनी काम करून घेतलं नाही, त्यांच्यावर सुद्धा विभागाच्या माध्यमातून कारवाई करा, ठेकेदारावरही उशीर होत असेल त्याच्यावर कारवाई करा आणि तातडीनं 2 महिन्याच्या आतमध्ये हा रस्ता पूर्ण करा. आम्ही आज त्यांना अल्टिमेटम दिला आहे की आज आम्ही इथं बसलो आहोत, प्रेमानं बसलो आहोत. हा उद्यापासून जर काम सुरू झालं नाही आणि तुमची प्रोग्रेस दिसली नाही तर पुढल्या शुक्रवारीसुद्धा या गावकरी लोकांसोबत आम्ही जे लोक ह्या रस्त्यावरून जातात या सर्वांसोबत पुढच्या शुक्रवारपासून उपोषणाला आणखी बसणार आहोत.
Sunil Kawade, the sting operation news, Gondia.